महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागानं शेतकऱ्यासाठी वन स्पॉट डिजिटल सोल्युशन सुरू केलेलं आहे. हे जे वन टाइम डिजिटल सोल्युशन आहे यामध्ये शेतीविषयक शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतात त्याची बरीचशी सोडवणूक आपल्याला करता येईल. आपल्याला पिकाची कापणी करायची आहे किंवा मळणी करायची, पेरणी करायची आहे तर हवामान कसं असेल हा शेतकऱ्यापुढे प्रश्न असतो, त्याचं पण उत्तर यामध्ये तुम्हाला मिळेल. पिकाची माहिती घ्यायची असेल, पिकावर रोग किंवा कीड पडली असेल त्यासाठी कोणती उपाययोजना करायला पाहिजे याचं पण तुम्हाला उत्तर मिळेल. बाजारभाव आपल्या परिसरातले आपल्या मंडीमधले कसे आहेत याची पण तुम्हाला माहिती घेता येईल. तर अशी अनेक प्रकारची शेती उपयोगी माहिती आपल्याला Mahavistar A I ॲपमध्ये मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागानं हे नवीनच ॲप डेव्हलप केलेलं आहे आणि आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये जवळपास चौदा लाख शेतकऱ्यांनी ते डाउनलोड केलेलं आहे. फार चांगलं ॲप आहे आणि शेतकऱ्याला या ॲपशी संवाद साधता येतो, आपल्या प्रश्नाची उत्तरं मिळवता येतात. तर हे ॲप कसं आहे, ते कसं डाउनलोड करायचं, याची वैशिष्ट्य कशी आहेत आणि शेतकऱ्यांना फक्त त्याचा फायदा कसा होतो याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी सर्व शेतकऱ्याचं स्वागत करत आहे. Mahavistar AI ॲपची माहिती देण्यासाठी आपल्याला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कृषी विभागाचे उपसंचालक माझ्याबरोबर आहेत, दीपक गवळी. त्यांच्याकडूनच आपण या ॲपविषयी माहिती घेणार आहोत. तर हा जो Mahavistar A I app आहे तर तो शेतकऱ्यासाठी फार उपयोगाचा असल्यामुळे अनेक शेतकरी ते डाउनलोड करतायत. काय काम करते हे ॲप?
सर, ह्या ॲप्लिकेशनमध्ये शेतकऱ्यांना पिकाच्या लागवडीपासून तर त्याच्या विक्रीपर्यंत ही सर्व माहिती त्याच्या वन स्पॉट सोल्युशन अशा पद्धतीनं पूर्ण एकाच ॲप्लिकेशनमध्ये त्यांना ती माहिती मिळते.
हम्म. हम्म.
बाजारभावाची माहिती मिळते, पिकाची कुठं आपल्याला साठवणूक करायची असेल, एक्स्ट्राचं आपल्याला जर आहे तर गोडाऊनची माहिती आपल्याकडे आहे.
हम्म.
कृषी विभागाच्या योजना कुठल्या कुठल्या आहे त्या योजनाची पूर्ण माहिती या ॲप्लिकेशनमध्ये आहे.
हम्म.
योजनेचा अर्जसुद्धा आपल्याला महाडीबीटीवरती जसं वेगळ्याने आपल्याला जावं लागत होतं तर त्या आता त्याची तिकडे जायची गरज नाही, आपल्याला याच ॲप्लिकेशनमधून अर्ज करू शकतो.
हम्म.
पीक लागवडीच्या आधी आपल्याला काय काळजी घ्यायला पाहिजे, कशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी वाण निवडले पाहिजे, बियाणं निवडलं पाहिजे, खताची काय मात्रा वापरली पाहिजे.
हम्म.
बऱ्याच वेळेस सर आपल्याला काही खत जे मागणीचे असतात ते खतं आपल्याला मिळत नाही, मग त्याच्याऐवजी पर्यायी खतं काय वापरायला पाहिजे, कसं कॉम्बिनेशन वापरायचं आणि त्याच्या हां त्याचं खताचं गणक म्हणून त्याच्यात कॅल्क्युलेटर आहे.
हम्म. म्हणजे कॅल्क्युलेटर आहे त्याचं, खताचं.
जे ऑथेंटिक व्हिडिओ आहेत ते ऑथेंटिक व्हिडिओसुद्धा आपण त्याची लिंकसुद्धा या ॲप्लिकेशनमधून उपलब्ध करून दिलेली आहे.
हां, शेतीविषयक ज्या ज्या गोष्टी लागतात तर त्या त्या सर्व या गोष्टीमध्ये आहेत.
येस,
म्हणजे तुम्हाला हवामानाचा अंदाज व्यक्त करता येईल, नंबर एक.
हो हो
नंबर दोन, तुम्हाला बाजारभाव काय आहेत ते पण तुम्हाला माहिती करून घेता येईल.
हो माहिती करून घेता येईल.
त्यानंतर शेत शेतीविषयक सरकारच्या योजना कोणत्या आहेत ते ते पण तुम्हाला माहिती करून घेता येईल. पिकाचा कुठला सल्ला विचारायचा असेल तो तुम्हाला घेता येईल. पिकावर कोणते कीड रोग आलेले आहेत त्याचं पण तुम्हाला याच्यामध्ये सल्ला भेटेल.
हो सर,
आणि जे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आहेत ते पण त्यामध्ये टाकलेले आहेत. म्हणजे सर्व या ॲपमध्ये तुम्हाला पाहता येईल.
हो
आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून हे ॲप बनवले असल्यामुळं ते फार इंटरॅक्टिव्ह झालं आहे, म्हणजे शेतकऱ्याशी ते संवाद साधत आहे.
येस,
तर आता हे जे ॲप आहे ते तुम्हाला जर डाउनलोड करायचं असेल, आपल्या मोबाईलमध्ये जर ते घ्यायचं असेल तर काय प्रक्रिया ती सांगा.
त्याच्यामध्ये सर डाउनलोड करत असताना आपल्याला सर्वात प्रथम इंटरनेट आपलं चालू करावं लागेल.
हां हां
गुगल प्ले स्टोअर जे आहेत हे अँड्रॉइड बेस ॲप्लिकेशन आहे, सध्या तो आपल्याला आयफोनवरती अवेलेबल नाही.
हां हां
गुगल प्ले स्टोअरवरती आपल्याला त्याची Mahavistar A I application म्हणून आपण जर सर्च केलं तर त्या ॲप्लिकेशनचे आपल्याला खाली महाविस्तार असं नाव येतं आणि त्याच्या खाली पोकरा म्हणून शॉर्ट फॉर्म येतो.
हां हम्म.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना जी आहे त्या विभागाच्या मार्फत आपण याला डेव्हलप केलं आहे.
हो.
तर गव्हर्नमेंटचं ऑथेंटिक ॲप आहे असं त्याला ती पोकरा जेव्हा नाव त्याचं दिसेल आपल्याला, इतरही ॲप त्याच्यामध्ये दिसतात पण आपल्याला जे पोकरा दिसेल त्याच्या खाली त्याच ॲप्लिकेशनवरती आपण क्लिक करायचं आहे.
हां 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 हां
त्याच्यात आपण इंटरफेसमध्ये आपण दाखवूच की त्याचं लोगो आहे आणि तीन त्याच्यावरती आपले कंस दिसतात.
हां डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला गुगल प्ले स्टोअरला जावं लागेल.
हो,
तिथं Mahavistar A I app तुम्ही टाईप केलं तर तुम्हाला नोंदणी करा म्हणून सांगता येते.
येस.
फार्मर I D create करावं लागतं तुम्हाला.
नाही, फार्मर I D already आपला जो ॲग्रीस्टॅकमधून फार्म I D आपला जनरेट झालेला आहे, तर त्या फार्म I डीचा वापर करून आपल्याला लॉग इन करता येतं.
हां हां
हा एक भाग.
हां
आणि दुसरा भाग, जर फार्मर I D शेतकऱ्याला आठवत नसेल किंवा त्याच्याकडे त्यांनी काढलेला नसेल तर त्याचा मोबाईल नंबर वापरून सुद्धा तो ते याच्यावरती रजिस्ट्रेशन करू शकतो.
हां हां ओके.
फक्त मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन करायच्या आधी त्याला नोंदणीकृत मोबाईल नंबर असं विचारतं, म्हणून आपल्याला ती जी मोबाईल नंबरचा जो ऑप्शन आहे तो मोबाईल नंबरला क्लिक करायचं आणि खाली नोंदणी करून घ्यायची.
हम्म. हम्म. हां
म्हणजे नोंदणीमध्ये सोपी प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये नोंदणी करताना फक्त आपलं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि तुम्ही सत्यापित करायचं, त्याला ओ टी पी येणार.
हां हां हम्म. हां नाही, पण तुम्हाला त्या जिल्हा, तालुका, गाव पण लिहावं लागणार.
तो पुढचा टप्पा आहे सर.
पुढचं.
एकदा मोबाईल नंबर ऑथेंटिकेट झाला तुमचा की मग तो पुढचा टप्पा त्याला तुमचा जिल्हा, तुमचा तालुका आणि गाव असं त्याच्यामध्ये माहिती येते, जेणेकरून तुम्ही जे प्रश्न विचारणार आहे तुमच्या गावाचा आसपासचा वातावरण कसं आहे त्याची माहिती त्या ॲप्लिकेशनला ऑटोमॅटिक मिळून जाते आणि त्याच्या आधारावरती मग तुम्ही जे प्रश्न विचाराल त्याच्यानुसार मग तुमच्या शेतीशी जो आजूबाजूचा जो वातावरण आहे त्याच्याशी निगडीत त्याला ते तुमच्या प्रश्नाचे उत्तर ते देतं.
हां हम्म. हां बर. हम्म. हम्म. हां हां
मग एकदा त्याला रजिस्ट्रेशन झालं की परत मग आपल्याला त्याची लॉग इन करावं लागते.
बर. हम्म. बर.
मग लॉग इन करण्यासाठी फक्त मोबाईल नंबर टाकायचा.
हां हम्म.
त्याला दोन ऑप्शन आहे, एक O T P base log in आहे आणि एक पासवर्ड बेस आहे.
हम्म. हम्म.
जर समजा ओ टी पी यायला काही अडचण येत असेल कोणाला तर त्याला पासवर्ड पण आपण टाकू शकतो.
हम्म.
पासवर्ड अगदी सिम्पल आपण टाकू शकतो. आपलं नाव टाकायचं आहे, त्याला at the rate one two three four असं काहीतरी आपण सोपा पासवर्ड त्याला टाकायचा आहे आणि ते पासवर्डचा वापर करून सुद्धा आपण त्याच्यात लॉग इन करू शकतो.
हम्म. हां ॲप एकदा डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे आठवड्यातले कोणतेही वार असेल तुम्हाला माहिती पाहता येईल किंवा दिवसातले चोवीस तास कधीही तुम्ही त्याच्यावर गेले तर तुम्हाला ती माहिती मिळेल.
हो हो, कधी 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 अगदी कधी रिअल टाइम माहिती भेट.
रिअल टाईम माहिती आहे सगळं. आता ह्याच्यामध्ये हवामानाची सुद्धा अंदाज व्यक्त केला जातो, कारण महाराष्ट्र शासनानं प्रत्येक रेव्हेन्यू मंडळामध्ये एक ऑटोमॅटिक वेदर स्टेशन स्थापन केलेलं आहे.
येस, हो,
हवामानाचा अंदाज भेटतो अ, किती दिवसाचा भेटतो हा?
सर त्याला आपण पुढच्या पाच दिवसाचा आणि दहा दिवसाचा असे दोन त्याचे टप्पे आहेत.
हां हां
तर पुढच्या पाच दिवसाचा ॲक्युरेट तुम्हाला हवामान अंदाज ते आपल्याला देतं.
हां
दहा दिवसाचा जरी विचारलं तरी देतं, परंतु दहा दिवसाच्या हवामान अंदाजात आता व्हेरिएशन येतं, पण ॲक्युरसी पाच दिवसाच्या हवामान अंदाजामध्ये तशी आतापर्यंतचे प्रश्न विचारले याच्यामध्ये त्याची चांगली दिसून येते.
हां हां. तर शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहिती आहे की हवामान बदल होतोय, कधी पाऊस पडेल, किती पडेल काय आपल्या हातामध्ये नाही. जर तुम्ही ह्या अंदाज जर घेतला तर तुम्हाला शेतातली कापणी पुढं मागं करायचा अंदाज येईल, पेरणी कधी कधी करायची, फवारणी कधी करायची, हे तुम्हाला यातून अंदाज येईल.
अगदी
त्यामुळं हवामानाचा अंदाज शेतकऱ्यांना आपल्या मोबाईलवर कळणं हे फार गरजेचं होतं, ते हे ॲपमुळे झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बाजारभाव सुद्धा माहिती मिळते.
हो सर.
तर हे कुठले कुठले बाजारभावाची माहिती मिळते?
पूर्ण मार्केट कमिट्या ज्या आहेत आपल्या सर, ज्या सगळ्या महाराष्ट्र राज्यातल्या मार्केट कमिट्या ज्या आहेत त्या याला कनेक्टेड आहे आणि त्या मालाचा आपल्याला मार्केट कमिटीमधला असलेला बाजारभाव आपल्याला रिअल टाईम याच्यामध्ये मिळतो सर.
हां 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 म्हणजे तालुका प्लेस असेल, डिस्ट्रिक्ट प्लेस असेल तरी ते
कुठली कुठली जरी मार्केट कमिटी असली तरी त्याचा बाजारभाव आपल्याला मिळतो.
हां कुठल्या मार्केटला माल पाठवायचा शेतकऱ्याला डिसिजन मेकिंग करता येईल.
ते पूर्ण आप त्याच्यात हो
इकडे वेगवेगळी पिकं असतात, भाजीपाला असतो, कडधान्य, गळेधान्य, तृणधान्य, बागायती पिकं, कोरडवाहू पिकं, याची माहिती त्याच्यावर आहे का सगळी?
सगळ्या पिकाची माहिती आहे सर.
हां
आणि हे एवढं इंटरॅक्टिव्ह ॲप्लिकेशन आहे, ए I base असल्यामुळे त्याला जर आता काही लोकल लँग्वेजमध्ये सर काही ठिकाणी कापसाला पराठी म्हणतात, एखाद्या शेतकऱ्याने विचारलं बा पराठीवरती रस शोषक किटी आली तर मी काय फवारू, तर ते त्याला विचारेल सर की पराठी म्हणजे काय, म्हणजे त्याला तो शब्द नवीन आहे, तर पराठी हा शब्द त्याला सांगितलं की पराठी म्हणजे कापूस, तर तो शब्द त्याच्या डिक्शनरीमध्ये फिट होऊन जाईल.
हां हां हम्म. हां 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 हां
आणि शेतकरी पुढच्या वेळेस परत पराठीवरती माझी बोंडाळी आली तर त्याला काय फवारू असं जर विचारलं तर ते बोंडाळीचा तो हे देईल.
हां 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 हां
आणि सगळ्याच पिकाची त्याच्यात माहिती आपण
म्हणजे लागवडीपासून काढणीपर्यंतची, मग त्याला खतं, औषधं किंवा त्याच्यामध्ये कुठलं तणनाशक वापरायचं, कुठली फवारणी करायची, सगळी सगळी माहिती त्यामध्ये आहे का?
सगळी सगळी सगळी
आता मी असं वाचलं होतं त्यामध्ये तुमच्या पिकावर पडलेली कीड किंवा रोग ओळखू येत नाही, फोटो काढून तो तुम्ही त्या ॲपवर जर टाकला तर तो कोणता रोग आहे, कोणती कीड आहे ओळखू येतं आणि त्याचे उपाय पण सुचवतं. हे फंक्शन सुरू झालंय का आता?
सर अजून ते हे वर्किंगमध्ये आहे. फुल जेव्हा त्याचं काम होईल त्यावेळेस हा पण ऑप्शन त्याच्यामध्ये उपलब्ध करून देण्याचा शासनाचा प्रयत्न आहे सर.
हां हां
सगळ्यात महत्त्वाचा भाग एक अजून आहे की मला विचारा हा एक त्याच्यामध्ये टॅब आहे, म्हणजे तोच खरा ए I base आहे.
बरं, चॅटबॉट म्हणतात ना त्याला?
हा chatbot, A I A I chatbot.
A I chatbot. हां
तर ए आय चॅटबोटमध्ये काय आहे सर की तुम्हाला समजा अशी जनरल कशाचाही कुठल्याही शेतीशी निगडीत कुठलाही प्रश्न विचारायचा असेल तर त्या चॅटबोटला क्लिक करून तो मला विचारा या ऑप्शनमध्ये गेलं की आपल्या मनात जे प्रश्न आहे ते प्रश्न त्याला विचारायचे.
हां हां हां
ते प्रश्न विचारल्यानंतर तो तुम्हाला विदिन तीस सेकंदाच्या आत तुम्हाला पूर्ण त्याची इत्यंभूत माहिती देईल. जर समजा टायपिंग करता येत नसेल आपल्याला तर त्याच्यात व्हॉइसचा पण ऑप्शन आहे, म्हणजे ज्याला व्हॉइस रेकॉर्डिंग आहे तर तो तुम्ही तो माईकचं बटन आहे त्याला दाबायचं, तर चांगलं फास्ट नेटवर्क असेल तर ते लवकर घेतं, थोडं कमी नेटवर्क असेल तर थोडीशी वाट बघावं लागते एकदा पाच दहा सेकंद.
हां. व्हॉइस रेकॉर्ड व्हॉइस रेकॉर्डिंग.
मग तो चालू झाला की त्याच्यात त्याला सांगायचं की बुवा माझ्या शेवंतीच्या पिकावरती आता ही काहीतरी भुरीचा रोग आलेला आहे तर त्याच्यावर उपाययोजना सांगा.
हां. हां.
तर तो पूर्ण तो स्वतः टाईप करून घेतो आणि त्याची माहिती तुम्हाला देतो की याच्यावरती ह्या ह्या उपाययोजना करा आणि ती माहिती कशाच्या आधारावर त्यांनी दिलेली आहे.
हां. बरं.
समजा विद्यापीठाची डायरी आहे, एखादं पब्लिकेशनचं शासकीय काही पुस्तक आहे, तर सोर्स जो आहे सोर्स जो आहे माहितीचा सोर्स तर त्याच्यासह ते देतं.
हां. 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 हो, सोर्स देतो माहिती.
आणि ती माहिती आपल्याला जर वाचता येत नसेल तर त्याला ऐका म्हणून पण ऑप्शन आहे.
हां.
ती आलेली माहितीवरती स्पीकरवरती क्लिक केलं की ती डायरेक्ट आपल्याला स्वतः वाचून सांगतं.
हां.
त्याच्यामध्ये सर अजून एक आपल्या डिजिटल शेतीशाळा म्हणून हा एक पाणी फाउंडेशनचा चांगला उपक्रम आहे, स्तुत्य उपक्रम आहे की शेतकऱ्यांना डिजिटल शेतीशाळेमध्ये जर सहभागी व्हायचं असेल, शेतीशाळा हा एक असा टूल आहे की ते शेतकऱ्याशी डायरेक्ट कृषी विभागाने प्रत्येक पिकाचे जे शास्त्रज्ञ आहेत त्या पिकाची इत्थंभूत माहिती त्यांना लागवडीच्या आधीपासून ते काढणीपर्यंत असे वेगळ्या चार पाच शाळा वर्ग घेतले जातात.
हं. हं.
तर त्या प्रत्येक पीक निहाय शेतीशाळेचा पूर्ण त्याच्यामध्ये डिजिटल शेतीशाळा चा टाइम टेबल पूर्ण दिलेला आहे.
हां. बरं.
ज्या शेतकऱ्याला ज्या शेतीशाळेमध्ये इंटरेस्ट आहे त्यांनी फक्त त्या त्या वर्गावरती क्लिक करायचं आणि त्याचा टाइम जाणून घ्यायचा आणि त्या वर्गाला त्यांनी बसायचं आणि सगळी माहिती त्यांनी शिकून घ्यायची.
हं. हं. बरं.
हा एक चांगला त्याच्यामधला मुद्दा आहे.
शेतकरी बंधूंनो, ए I chatbot म्हणून एक त्याचं जे फंक्शन आहे ते फार सुंदर असं फंक्शन आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता ए आयचा जमाना आहे आणि ए आयचे ॲप बाजारामध्ये अनेक आहेत. तुम्ही चॅट जी पी टी ऐकलं असेल, त्यामध्ये हेच आहे की त्याच्यावर तुम्ही प्रश्न विचारलं की ते काय करतं की गुगलवर जे जे वेगवेगळ्या प्रकारची माहिती असते ती सर्व माहिती एकत्रित करतं आणि आवश्यक माहिती तुम्हाला जी लागते ती गोळा करून तुम्हाला ते तुमच्या मोबाईलवर येत असते. तर अशाच प्रकारचं ए I tool आहे हे संवाद साधण्याचं शेतकऱ्याशी. त्यामुळे तुम्ही चॅटबॉटवर जर गेले ए आय चॅटबॉटवर तर निश्चित तुम्हाला कुठल्याही प्रश्नाचं उत्तर या कृत्रिम बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्हाला घेता वर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पण पाहता येतात. व्हिडिओची बँक आहे, तर हे जे व्हिडिओ आहेत ते ते कोण तयार करतात, कोण टाकतात त्याच्यावर?
हो, आता व्हिडिओ सर आता जसे आपलं चॅनल आहे सर, डॉक्टर Tukaram Mote नावाचं चॅनल आहे, याच्यात बरेचसे शेतकरी बघत असतात.
हां. हां. हं.
तर आपल्यासारखे जे असे नामांकित जे शास्त्रज्ञ असतील, नामांकित सेवानिवृत्त आपल्यासारखे सर काम करणारे लोक असतील, काही चांगले शेतकरी असतील की जे खरी माहिती यूट्यूबला टाकतात.
हं. हं. हं.
कारण यूट्यूबला असं नाही की सगळं जे येतं ते सगळं ऑथेंटिक आहे, पण याच्यात खरी माहिती ती दिली जाते.
बरोबर आहे. बरोबर. हं.
आणि अजून एक शासनाने उपक्रम केला आहे सर की शासनाच्या जे वर्किंगमध्ये लोक आहेत त्या लोकांची सुद्धा निवड त्यांनी चालू केलेली आहे.
हं.
म्हणजे जे प्रत्येक जिल्ह्यातून एक टीम बनवणार आहेत आणि ते त्यांच्याकडून व्हिडिओ बनवून ते सुद्धा व्हिडिओ या याच्यावरती त्यांना अवेलेबल करून देणार आहे.
हं. तर शेतकऱ्यासाठी हे अत्यंत चांगलं टूल आहे. तुम्ही कृषी विभागाची पूर्वी वेब वेबसाईट होती, अनेक संस्थांची वेबसाईट असतात, तर प त्या वेबसाईटवर एक मोजकी माहिती असते. जास्तीची माहिती घ्यायची असेल तर तुम्हाला वेगवेगळ्या वेबसाईट सर्च करावं लागत होत्या, परंतु आता त्या तो जमाना गेला आहे. आता तुम्ही महाविस्तार ॲप जर तुम्ही डाउनलोड केला तर तुम्हाला कृषीच्या कुठल्याही विषयावरली माहिती याच्यामध्ये घेता येईल. त्यामुळं सर्वांना विनंती आहे, सर्व शेतकऱ्यांना, आपण तर हा महाविस्तार ॲप डाउनलोड आपल्या मोबाईलमध्ये कराच, परंतु आपल्या आजूबाजूचे जे शेतकरी आहेत त्यांना पण हा जो ॲप आहे तो आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करण्याचा त्यांना विनंती करा.